कुठे चाललोय आपण? काकडी आणायला. अरे वा, तू आणते काकडी? चला आम्ही चाललोय आता मार्केटला. किती वर चढून जायचंय आपल्याला कस्तुरी? कधी पोचणार आपण? कधी पोचणार? फायनली आता आम्ही पेट्रोल पंपाच्या तिथे पोचलेलो आहे. आता बघायची भाजी कुठे भेटते ते शोधावं लागेल.
तर पेट्रोल पंपाच्या तिथून पुढे चालत आल्यानंतर आम्हाला एक शॉप फायनली दिसलं.
बोलव त्यांना, बोलव, ये ये ये, बोलव डॉगीला.
एवढ्या सकाळी मार्केटला जाण्याचं कारण म्हणजे कस्तुरी सकाळी उठली की पहिल्यांदा काकडी मागायची आणि काकडी तर घरामध्ये नव्हती म्हणून मी मार्केटला गेले होते. उपवास होता म्हणून मी आदल्या रात्रीच साबुदाणे भिजायला घातले होते. त्यासाठी मी आता शेंगदाणे भाजून घेणार आहे आणि कस्तुरीसुद्धा खिचडी खाते त्यामुळे तिच्यासाठी पण बनवणार आहे.
तर आम्ही मार्केटमधून आलेलो आहे. ॲक्च्युली तिथं मार्केट नव्हतं, तर एकच दुकान होतं भाजीपाल्याचं. तर मेन म्हणजे हे आणायचं होतं काकडी. खूप दिवस झालं संपली होती काकडी आणि हां काकडी असू दे, खूप दिवस झालं संपली होती काकडी आणि कस्तुरीला काकडीच हवी होती. आणि त्यांना मी विचारलं हे समोर असं वाकडी काकडी आहे, तर ते म्हटले की आता पाऊस पडल्यामुळे असा बाहेरून असाच माल येत आहे. आणि काकडी एकशे ऐंशी रुपये किलो होती.
तर ही एकच केळी दिसत असेल तुम्हाला. काय झालं, आमचं भाज्या वगैरे घेऊन झालं आणि त्या दादांनी कस्तु म्हणजे बाळाचं नाव विचारलं, तर मी सांगितलं कस्तुरी आहे, तर ते म्हटले छान आहे आणि येता येता त्यांनी कस्तुरीला एक केळी दिली. तर नंतर सुरू झाला इथे पाऊस. तर सुरुवातीला कमी होता पाऊस, नंतर पावसाने जरा जोर धरलेला आहे. पण आधीच्या दिवसांपेक्षा आता पावसाचं जरा प्रमाण इथलं कमी झालेलं आहे. कारण पहिल्यांदा अंदमानमध्ये पाऊस दाखल होतो, नंतर केरळमध्ये आणि नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस होतो. तर आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पण पावसाने हजेरी लावलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेलं की ते झाड कशासाठी कापलेलं आहे, तर तिथे समोर एक बिल्डिंग बनणार आहे. मग नंतर मी आणि कस्तुरी इथेच बाहेर थोडा वेळ बसलो पाऊस पाहत. आणि इथे बघा कस्तुरीचे पुढे काय चाललंय. तर पाच वाजले होते, चहाचा टाईम झाला होता म्हणून मी घरामध्ये गेले आणि आज मी फक्त दुधाचा चहा बनवणार होते. कारण आम्ही जे दुधाचे पॅकेट आणतो ते फोडल्यानंतर फक्त दोन दिवसामध्येच यूज करायचं आहे. परवा दिवशी मी तिसऱ्या दिवशी यूज केलं तर चहा खराब झाला होता. त्यामुळे म्हटलं की असं तर दूध संपणार नाही आहे, छोटे छोटे पॅकेट्स आणले तर संपून जाईल. आणि याच्यावरती इन्स्ट्रक्शन पण आपल्याला दिलेले आहेत. नंतर सायंकाळ झाली होती, घरामध्ये प्रसन्न वाटावं म्हणून मी धूप लावलं आणि नंतर मी रात्रीचा स्वयंपाक बनवला. तर असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.